नमस्कार, जय शिवराय. आता गणपतीच्या सणानिमित्त गावी आलोय. गाव पूर्ण लगबगलंय, भरलंय. पण जेव्हा कधीतरी आपण ऑफ सीझनला गावी आलो आणि जेव्हा पाहतो प्रत्येक गावातली परिस्थिती, खूप भयावह परिस्थिती प्रत्येक गावामध्ये निर्माण झाली आहे. आज खऱ्या अर्थानं कोकणातल्या ज्यावेळी प्रत्येक गावामध्ये आपण जातो, सणाच्या निमित्ताने असेल, होली असेल, गणपती असेल, हे दोन प्रामुख्याने कोकणातील मोठे सण आहेत. त्यावेळी या सणाच्या निमित्तानं आपण गावामध्ये जातो तेव्हा गावाच्या गाव भरलेले असतात. पण कधीतरी ऑफ सीझनला गावी येऊन आपण पाहिलं तर गावाच्या गावं ओस पडलेले आपल्याला दिसतात. आणि ही परिस्थिती का उद्भवली? आज स्वातंत्र्याच्या 80 वर्षानंतर, 70 वर्षानंतर ही परिस्थिती का झाली? आज कोकण एवढं सुजलाम सुफलाम आहे, महाराष्ट्राच्या विकासामध्ये अग्रगण्य स्थान कोकणाला असताना कोकणातल्या प्रत्येक गावातली, कोकणातल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातली, प्रत्येक वाडीची अशी परिस्थिती का झाली? या गोष्टीचं जर विचारमंथन केलं, या गोष्टीवरती चिंतन केलं तर प्रामुख्याने 2-3 गोष्टी आपल्याला जाणवतात. आज आमचं गाव तालुक्याच्या ठिकाणाहून 5 किलोमीटर अंतरावरती आहे. औषधाच्या दवाखान्याच्या ज्या काही उपचार असतील, बाजारपेठा इथून दूर आहेत, त्या गोष्टी झाल्या. गावामध्ये परिवहन मंडळाची ST येत नाही, बसेस येत नाही, त्या गोष्टी झाल्या. आणि प्रमुख कारण गावातील लोकांचं स्थलांतर होण्याचं प्रमुख कारण म्हणजे खऱ्या अर्थानं गावामध्ये रोजगार उरला नाही. रोजगाराच्या अनुषंगानं, रोजगाराच्या निमित्तानं, पोटा पाण्याची खलगी भरण्याच्या अनुषंगानं गावखेड्यातले तरुण, गावखेड्यातली माणसं ही मुंबई पुण्यासारख्या शहरात जायला लागली, तिथे स्थायिक होत राहिली आणि खऱ्या अर्थानं गावाच्या ऱ्हासाला सुरुवात झाली. आत्ताच मी आमच्या प्राथमिक शाळेतून जाऊन आलो. खऱ्या अर्थानं तिथं पाहिलं तर खूप भयावह परिस्थिती झाली आहे. अक्षरशः तिथे आम्हाला अश्रू आले की अशी परिस्थिती का निर्माण झाली. तर त्या गोष्टीचा विचार केल्यानंतर सुद्धा काही गोष्टी लक्षात आल्या की गावामध्ये रोजगार नसल्या कारणामुळे गावातील लोकांचं स्थलांतर वाढलं. आणि या गोष्टीला जबाबदार कोण आहे? तर खऱ्या अर्थाने या गोष्टीला जबाबदार सरकार आहे. गेले अनेक वर्ष आमच्या इथले सत्ताधारी काय करत आहेत असा प्रश्न आज आम्हाला विचारावा लागतो. कारण गेली 30-30, 35-35 वर्ष आम्ही एका एका घराण्याला सत्ता दिली, आम्ही एका एका खासदाराला 30-30 वर्ष दिली, एक एक आमदाराला आम्ही 10-10, 15-15 वर्ष दिली. पण त्यांना आमच्यासाठी काय केलं? त्यांनी आमच्यासाठी फक्त एक शब्द लावला, तो शब्द म्हणजे चाकरमनी. खरं तर दुर्दैव वाटतं या गोष्टीचा की आज आम्ही एवढी मेहनत करतो, स्वतःच्या मेहनतीवरती स्वतःचं पोट भरत असताना शहरासारख्या ठिकाणी <clears throat> कामं करून स्वतःच्या घरदार सांभाळत असतो, स्वतःचे सण त्योहार सांभाळत असताना आज आमच्या नशिबी काय येतं? तर आमच्या नशिबी येते ही अशी गरिबी, आमच्या नशिबी येतं हे असं भयाव झालेलं गावाचं वातावरण. आणि परिस्थिती कुठेतरी बदलायची असेल तर प्रत्येकाला आज आपल्याला भूमिका घेतली पाहिजे, सरकारच्या लक्षात आणून दिलं पाहिजे की तुम्ही तिकडे AC मध्ये बसताय, पण आमचा बाप या ठिकाणी रस्त्यावरती, आमचा बाप या ठिकाणी शेतामध्ये नांगर धरून स्वतःचा गुजारा करत असताना त्याच्यावर साठी तुम्ही काय उपाययोजना करता, या गोष्टीचा सुद्धा प्रश्नाचं उत्तर सरकारने आम्हाला दिलं पाहिजे. आज.